जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, आम्ही disha salian खटला हा सध्या जो मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुरू आहे त्यावर काही व्हिडिओज बनवले. यापैकी एका व्हिडिओवर एका दर्शकाने कमेंट्सवर कमेंट्स केल्या आणि आमच्याकडे पुरावा मागायला लागला की तुमच्याकडे aaditya thackeray खोटं बोललेले आहे याचा एकतरी पुरावा जर असेल तर तो पुरावा आमच्याकडे सादर करा ना, इथे द्या ना. तर आमच्या या दर्शकांची आम्ही ही मागणी पूर्ण करत आहोत. aaditya thackeray कसं धडधडीत खोटं बोललेले आहे हे आजच्या व्हिडिओमधून पुराव्यासकट आपण स्पष्ट करूया. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, छोटासाच व्हिडिओ आहे. आज पाच जन आज पाच फेब्रुवारी आहे. आजच्या दिवशी disha salian खटल्याची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुरू आहे. आलोक आराध्य आणि भारती डांगरे हे दोघं न्यायाधीश या खटल्याची सुनावणी घेत आहेत. निलेश ओझा यांची ॲडव्होकेटची टीम पोहोचलेली आहे. ठाकरेंचे वकील देखील पोहोचलेले आहेत. या खटल्याची जी सुनावणी सुरू आहे त्याचे अपडेट्स आम्ही लवकरच तुम्हाला देणार आहोत. खूप महत्त्वाचे अपडेट्स आहेत, त्यामुळे संध्याकाळपर्यंत एका व्हिडिओची नक्की वाट बघा. संध्याकाळी आपण आज दिवसभरामध्ये कोर्टात काय घडलेलं आहे यावर सविस्तर एक व्हिडिओ बनवणार आहोत. मात्र आत्ता हे जे आपले दर्शक होते जे वारंवार कमेंटवर कमेंट करत होते की पुरावा द्या, पुरावा द्या, तर चला घ्या पुरावा सादर करत आहोत. aaditya thackeray यांना जेव्हा पत्रकारांनी प्रश्न केला की disha salian यांच्या बिल्डिंगच्या अवतीभोवती तुमच्या मोबाईलचं लोकेशन आहे, तुमची गाडी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहे, यावर तुमचं काय म्हणणं आहे? aaditya thackeray काय बोलले हे एकदा नीट काळजीपूर्वक ऐका, म्हणजे मग पुरावा स्पष्ट कसा आहे हे दाखवता येईल. एकदा हा व्हिडिओ नीट बघा. आणि ते जे आहेत दर्शक ज्यांनी वारंवार कमेंट्स केलेले आहेत त्यांनी तर आवर्जून हा व्हिडिओ बघितला पाहिजे, बघून घ्या.
आदित्यजी, तुमच्यावर जे आरोप करण्यात आले त्यांच्याविषयी बोलूया की अ, तुमचं लोकेशन तिकडचं ट्रेस करा, तुमचं सीसीटीव्ही फुटेज तिकडचं गायब झालंय, नेमकं तथ्य काय एकदा महाराष्ट्राला कळू द्या ना.
ओ एक पहिलं तुम्हाला पण माहिती आहे, मी पण तिथेच होतो. एक महत्वाची गोष्ट आहे, आपण सगळे तुम्ही बघितलं असेल, माझे आजोबा त्या दिवशी गेलेले, ही सत्य गोष्ट आहे. तुम्ही पण होता, हा आजोबा बरोबर हॉस्पिटलला आपण सगळे तिथे होता. तुम्ही पण, तुमचा मेसेज होता मला, तुमचा मेसेज होता की आम्ही पोचलो हॉस्पिटलच्या खाली. हे सगळं असताना माझं मत एकच आहे, त्यांना जे काढायचं ते काढू दे, पण एक सत्य आहे की बत्तीस वर्षाच्या तरुणाला हे सरकार घाबरलेलं आहे. आम्ही हे सरकार महाविकास आघाडी म्हणून हादरून ठेवलेलं आहे त्यांचा घोटाळा काढून, आणि म्हणूनही घाबरले.
ऐकलं? aaditya thackeray यांचं म्हणणं असं आहे की dishaची जेव्हा हत्या झाली किंवा कथित हत्या झाली, तिचा जेव्हा मृत्यू झाला तेव्हा मी त्या परिसरामध्येच नव्हतो, तर मी हॉस्पिटलमध्ये होतो. का? तर तेव्हा माझ्या आजोबांचं निधन झालेलं होतं.
ऐकलंयत ना तुम्ही? आदित्य ठाकरे स्वतः बोलले. बरं, हे धडधडीत खोटं असं बोलत आहेत की पत्रकारांनाच म्हणत आहेत की मीच तुम्हाला मेसेज केला होता, तुमचाही मला मेसेज आलेला होता आणि तुम्ही सुद्धा तिथे उपस्थित होतातच की तुम्ही आलेला होतात ना तेव्हा. आदित्य ठाकरेला हा बरा पत्रकार सापडला हो, हा बरा ओळखू आला की अरे हो, आपल्या आजोबांच्या निधनाच्या वेळी हा आला होता बरं का आपल्याला हॉस्पिटलमध्ये भेटायला. इतकी तीक्ष्ण बुद्धिमत्ता, इतकी यांची मेमरी शार्प आहे. बरं, आता तुम्ही म्हणाल की यामध्ये मग पुरावा कुठे आहे? चलो देख लो अभी पुरावा भाई. आता एक न्यूज जी आहे त्या न्यूजचा मथळा पहिले वाचा आणि त्यानंतर त्या मथळ्यामधली, त्या बातमीमधली वर्तमानपत्रात छापून आलेली बातमी, न्यूज पोर्टल्सवर छापून आलेली ही बातमी, याची तारीख तपासा, बघून घ्या. सध्या तुम्हाला स्क्रीनवर एका बातमीची आम्ही फोटोकॉपी दाखवत आहोत. यामध्ये असं लिहिलेलं आहे, नमूद करण्यात आलेलं आहे की uddhav thackeray यांचे सासरे aaditya thackeray यांचे आजोबा माधव पाटणकर यांचं किडनी विकाराने निधन झालेलं आहे. तारीख बघा, तारीख आहे पंधरा तारीख, म्हणजे बातमी पंधरा तारखेची आहे, निधन चौदा तारखेला झालेलं आहे रात्री. आणि आदित्य ठाकरेचं म्हणणं असं आहे की आठ तारखेलाच म्हणजे आठ जूनला माझ्या आजोबांचं निधन झालेलं होतं. हा खोटारडेपणा नाही? यापेक्षा मोठा पुरावा कुठला द्यायचा आदित्य ठाकरेंच्या बाबतीतला की आदित्य ठाकरे खोटं बोलत आहेत? स्पष्ट होत आहे ना. जर आठ जूनला त्यांच्या वडिलां आजोबांचं जर निधन झालं तर मग ही बातमी पंधरा जूनला कशी काय बाहेर आली? म्हणजे मग आठ जून ते पंधरा जून या दरम्यान त्यांनी पुनर्जन्म घेतलेला होता का? अजिबातच नाही. तर माधव पाटणकर या uddhav thackeray म्हणजेच आपल्या कोमटरावांच्या सासऱ्यांचं निधन हे चौदा तारखेलाच झालेलं होतं. आणि aaditya thackeray धडधडीतपणे कॅमेऱ्यात समोर येऊन बोलतात की आठ जूनला झालं होतं म्हणून. हा खोटारडेपणा नाही, हा याच्या नकलीपणाचा पुरावा नाही, यालाच तर पुरावे म्हणतात. आणि याच आपल्या अकारण बोलण्याने पेंग्विन या केसमध्ये फसत चाललेला आहे हे लक्षात घ्यायला हवं. दुसरं सगळ्यात महत्वाचं, या पत्रकाराशी बोलत असताना, या पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर देत असताना बेबी पेंग्विन असं बोललेली आहे की मी तर तिथे नव्हतोच वगैरे वगैरे आणि तुम्ही सुद्धा तिथे उपस्थित होताच. मात्र पत्रकाराने जो प्रश्न केलेला होता की तिथलं सीसीटीव्ही फुटेज गायब करण्यात आलेलं आहे, यावर तुमचं काय मत आहे, काहीच बोलला नाही हा माणूस. पेंग्विन यावर एक शब्द सुद्धा बोललेले नाहीत. का नाही बोलले? तुम्ही फक्त मुलामा चढवत गेले आणि वरतून तुम्ही असं म्हणता की बत्तीस वर्षाच्या तरुणाला सरकार घाबरले. सरकार कोणालाही घाबरत नसतं, सरकार कोणालाही घाबरत नसतं आणि तुम्हाला घाबरण्याचं तर अजिबातच कारण नाही आहे, काहीच कारण नाही आहे.
काय तुमची लोकसभेमध्ये काय संख्या आहे खासदारांची, विधानसभेमध्ये काय संख्या आहे तुमची आमदारांची? आणि आता तुमचे अनेक माजी नगरसेवक सुद्धा शिंदे सेनेमध्ये आणि भाजपमध्ये आहेत. काय ताकद आहे तुमची? का घाबरायचं तुम्हाला आणि कशासाठी घाबरायचं? असं कोणतं महान कार्य करत आहात तुम्ही, किंवा असं काय तुमच्याकडे आहे की लोकांनी तुम्हाला घाबरावं म्हणून? उलट घाबरत तुम्ही आहात सध्या, लपत छपत तुम्ही फिरत आहात, तुम्ही जुमलेबाजी करत आहात, तुम्ही खोटारडेपणा करत आहात आणि स्वतःचं पाप झाकण्याचा प्रयत्न करत आहात. हे तुमच्याच विधानांमधून स्पष्ट होत चाललेलं आहे. तुम्ही खोटं बोलता यापेक्षा धडधडीत मोठा पुरावा तुम्ही जो स्वतःच दिलेला आहे यापेक्षा मोठा पुरावा असूच शकत नाही मित्रांनो. तेव्हा आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्या ज्या लोकांनी शंका घेतलेली आहे की aaditya thackeray हे अगदी सत्य बोलत आहेत, ते अजिबातच खोटं बोलत नाहीत, त्या सर्वांपर्यंत हा व्हिडिओ व्यवस्थित शेअर करा, म्हणजे लोकांना सुद्धा कळेल की आठ जूनला यांच्या आजोबांचं निधन झालेलं नव्हतं, ते चौदा जूनला झालेलं होतं आणि कॅमेरासमोर धडधडीतपणे aaditya thackeray खोटं बोललेले आहेत. सीसीटीव्ही फुटेज कुठे गायब झालं यावर aaditya thackeray म्हणजेच पेंग्विन एक शब्दही बोललेला नाहीये. मग घाबरतंय कोण? हा बत्तीस वर्षाचा तरुण घाबरतोय का या बत्तीस वर्षाच्या तरुणाला सरकार घाबरतंय? बरं, तेव्हा म्हणजे चार वर्षांपूर्वी यांचं वय बत्तीस होतं, आज किती आहे? छत्तीस. चार वर्ष झाली ना, आता सदोतीसावं लागलेलं आहे. अहो, वयोमानानुसार आपल्यामध्ये पोख्तपणा येत असतो, आपल्यामध्ये गांभीर्य येत असतं, तो जरा तो दिसला पण पाहिजे ना. मात्र यांचा अजिबातच दिसत नाही, कारण सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जन्मलेली ही बाळं आहेत. यांना संघर्ष काय असतो माहीत नाही, यांना कधी गरिबीचे चटके जाणवलेले नाहीयेत, यांना कधी स्ट्रगल करणं माहीत नाहीये, त्याच्यामुळे हे असे बेताल बोलत राहतात. यांच्यामध्ये मॅच्युरिटी अजिबातच येऊ शकत नाही. अंजना ओम कश्यप या एका हिंदी कार्यक्रमाचं समालोचन करत असताना, तिथे वृत्तनिवेदन करत असताना कॅमेरा चुकून ऑनच राहिलेला होता आणि अंजना ओम कश्यप बोलून गेलेल्या होत्या की लिख लो, ये aaditya thackeray महाराष्ट्र का नया पप्पू है, देश का पप्पू राहुल खान गांधी और महाराष्ट्र का नया पप्पू ये aaditya thackeray है, मेरे से लिख लो, असं ती बाई बोललेली होती. तेव्हा या शिल्लक सैनिकांनी किती गजब केला होता, आकांड तांडव केलेला होता की आमच्या बेबी पेंग्विनला तुम्ही असं कसं बोलत आहात. मात्र तुमचा बेबी पेंग्विनच किती खोटं बोलतो हे तुम्हीच तुमचं बघून घ्या मित्रांनो. तुर्तास इतकंच. disha salian खटल्याची जी सुनावणी आजच्या दिवशी mumbai उच्च न्यायालयामध्ये सुरू आहे, त्याचे अपडेट्स आम्ही लवकरच तुम्हाला देणार आहोत, तेव्हा तो व्हिडिओ सुद्धा आवर्जून बघा आणि हे सर्व व्हिडिओज आपल्या मित्रपरिचितांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेअर सुद्धा करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, कारण आजच एक आनंदाची बातमी आपल्याला आलेली आहे. आपल्या प्रपंच परिवारची एक ट्रस्ट निर्माण होत आहे, या ट्रस्टचे बँक अकाउंट सुद्धा निर्माण होत आहे, प्रोसिजर चालू झालेली आहे. लवकरच ते सगळे डिटेल्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपल्याला संघटकांची आणि सदस्यांची नोंदणी आता मोठ्या प्रमाणावर सुरू करायची आहे, त्याचे डिटेल्स सुद्धा आम्ही तुम्हाला लवकरच देणार आहोत. एक मोठी यंत्रणा आपल्याला राबवायची आहे. आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी विकासाचे, रोजगाराचे नवे उपक्रम धडाडीने राबवायचे आहेत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराचे सदस्य व्हा, संघटक व्हा, परिवार वाढवा, प्रभू श्री रामाचं नाव घ्या, त्याच्या नावाने आहो दगड तरतो पाण्यावर, आपलं आयुष्य तर नक्कीच तरणार आहे. तेव्हा एकदा कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की होऊन जाऊ द्या. मित्रांनो, हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही युट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओ वेळोवेळी बघत चला आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर सुद्धा करत चला. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.